छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर आपल्या हिंदवी स्वराज्याचं काय झालं? सध्या देशभरात छावा चित्रपटाची जोरदार चर्चा चालू आहे. त्यात क्रूर औरंगजेब व आठ लाखांच्या बलाढ्य मुघल सैन्याशी आपल्या शंभूराजांनी देश, धर्म आणि दैवतांना वाचवण्यासाठी चारही बाजूंनी विजेच्या वेगाने लढा दिलेला दाखवला आहे व शेवटी आपल्याच काही माणसांनी दगाफटका करून शंभूराजांना कैद करून दिलं आणि तब्बल चाळीस दिवस रोज नवीन नवीन प्रकारे शंभूराजांना यातना दिल्या गेल्या. कधी नखे उपसून काढली, अंगावरची त्वचा उरबडली, गरम सळ्या घालून डोळे काढले, अनेक अनेक प्रकारे शंभूराजांना क्रूरपणे छळलं गेलं. कशासाठी? तर फक्त हिंदू धर्म सोड आणि माझी गुलामगिरी स्वीकार कर या कारणासाठी. पण आपल्या शंभूराजांनी धर्म तर नाहीच सोडला, पण औरंगजेबाला धमकावून सांगितले की आज मी मरेल पण उद्या तुझी कबर या स्वराज्यात खोदली जाईल. आणि झालंही तसंच. औरंगजेबाला शेवटी महाराष्ट्रातच पुरावं लागलं. त्यानंतर आपलं मराठा साम्राज्य खाली तंजावरपासून ते पार अफगाणिस्तानमधील कटकपर्यंत पोहोचलं. ते कसं, या सर्व घडामोडी कशा घडल्या, शंभूराजानंतर स्वराज्याला कोणी सावरलं, हेच सविस्तर पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. आता तुमच्यापैकी सर्वांनाच माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांना दोन मुले होती. त्यात सईबाई राणीसाहेबांपासून छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी सोयराबाई यांचे राजाराम महाराज. आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवराय गेले. त्यानंतर एक वर्षाने म्हणजे जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांचा राज्याभिषेक केला गेला व ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. तिकडे शिवराय गेले म्हणजे दख्खन काबीज करता येईल या आशेने स्वतः औरंगजेब आणि त्याची आठ लाखांची फौज, हजारो हत्ती घोडे स्वराज्यावर चालून आले. आठ सप्टेंबर सोळाशे एक्क्याऐंशी रोजी औरंगजेब महाराष्ट्रात पोहोचला आणि त्याला रोखण्यासाठी शंभूराजांनी तब्बल नऊ वर्ष अजिंक्य लढा दिला आणि शेवटी संगमेश्वरमध्ये शंभूराजांना मुकर्रब खानाने धोक्याने पकडलं आणि तब्बल चाळीस दिवस प्रचंड टॉर्चर सहन करून अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी आपले शंभूराजे न घाबरता न झुकता आपल्याला सोडून गेले. आता इथपर्यंतचा सर्व इतिहास तुम्हाला माहितीच असेल आणि तुमच्यापैकी काहींनी ते सर्व छावा चित्रपटात पाहिले सुद्धा असेल. आता यानंतर शंभूराजे गेल्याच्या फक्त एक दिवसानंतर महाराणी येसूबाई म्हणजे संभाजी महाराजांच्या पत्नी यांनी राजाराम महाराज यांना स्वराज्याच्या सिंहासनावर बसवलं, त्यांचा राज्याभिषेक केला व स्वराज्याला तिसरे छत्रपती मिळाले. पण एक मिनिट, या व्हिडिओची एडिटिंग व स्क्रिप्ट तुम्हाला आवडली का? आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे शिकायचे असेल तर मी तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स खास तुमच्यासाठी डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. बघा, म्हणजे त्यावेळी महाराणी येसूबाई आणि संभाजी महाराजांना एक मुलगा होता, त्यांचं नाव होतं युवराज शाहू. आता त्यावेळेस महाराणी येसूबाई त्यांच्या मुलाला म्हणजेच युवराज शाहूंना छत्रपती करू शकत होत्या, पण त्यांनी तसं न करता स्वराज्यासाठी जे योग्य आहे तेच केलं आणि राजाराम महाराजांना छत्रपती करण्यात आलं. तिकडे औरंगजेबाला वाटलं की शिवाजी गेला, संभाजी गेला, आता कोण राहिलं, आता हे दख्खन माझंच. त्याने लगेच जुल्फिकार खानाला सैन्यासह रायगड काबीज करण्यासाठी पाठवून दिलं.
जुल्फिकार खान पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगडाखाली येऊन पोहोचला. तिकडे रायगडावर महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना गड सोडायला लावला व स्वतः जुल्फिकार खानाशी झुंज सुरू केली. महाराणी येसुबाईंनी तब्बल आठ महिने गड राखला, पण ऐन वेळेला सूर्याजी पिसाळ यांनी दगा दिला आणि महाराणी येसुबाई, युवराज शाहू, शिवरायांच्या दुसऱ्या पत्नी सकवरबाई आणि काही प्रमुख मावळे जुल्फिकार खानाच्या हाताशी लागले. त्यांना बंदी करून मराठ्यांची राजधानी मुघलांनी काबीज केली. पुढे औरंगजेबाने महाराणी येसुबाईंना व युवराज शाहूंना मारले नाही, तर त्यांना कैदेत ठेवण्यात आलं. तिकडे जुल्फिकार खान आता राजाराम महाराजांच्या मागे लागला. राजाराम महाराज रायगड सोडून प्रतापगडावर गेलेले होते. तिथून ते विशालगडावर गेले, पण जुल्फिकार खान तिथे सुद्धा आला. मग राजाराम महाराजांनी थेट तामिळनाडूमधील जिंजी किल्ल्यावर राजधानी हलवली आणि तिथून स्वराज्याचा कारभार सुरू केला. त्यांनी सर्वप्रथम विखुरलेल्या सैन्याला एक केलं. सर्व मोठमोठ्या मराठा सुभेदारांना परत बोलावले. त्यावेळी सर्वच मावळ्यात औरंगजेबाविषयी प्रचंड राग होता, कारण शंभूराजांना ज्या प्रकारे औरंगजेबाने मारलं होतं ते कोणताही मावळा विसरू शकत नव्हता. या सगळ्यात आघाडीवर असणाऱ्या संताजी घोरपडे यांना राजाराम महाराजांनी सेनापती केलं. इकडे औरंगजेब स्वराज्याचा एक एक किल्ला काबीज करत होता. त्याला वाटायला लागले की मराठा साम्राज्य आता संपले. पण सेनापती संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांनी गनिमी कावा करत औरंगजेबाला व त्याच्या सरदारांना सळो की पळो करून सोडलं आणि राजाराम महाराजांनी औरंगजेबाचे सैन्य परत दिल्लीला जाऊच द्यायचं नाही हे पक्कं ठरवलं. त्यांनी संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्यासोबत महाराष्ट्रातील मुघल सैन्य व कर्नाटकच्या उत्तरेत असणाऱ्या बाकीच्या मुघल सैन्यात फूट पाडून त्यांना घेरायची योजना बनवली. त्यानुसार सगळ्यात आधी दोन्ही सैन्यात कोणतीही देवाणघेवाण होऊ द्यायची नाही हे ठरलं. दिल्लीहून येणारी रसद रोखली गेली. सुरतेहून समुद्रमार्गे कर्नाटकमधील सैन्याला राशन पाणी पोहोचत असे, तेही मराठा आरमाराने मध्येच थांबवलं. आता या रणनीतीमुळे मुघल सैन्य महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात अडकून पडलं. त्यात संताजी व धनाजी कधी कुठून यायचे आणि कापून जायचे हे त्यांनाच कळत नसायचे. संपूर्ण मुघल सैन्यात संताजी आणि धनाजींची इतकी दहशत झाली होती की ज्या जुल्फिकार खानने रायगड काबीज केला होता तो बलाढ्य सरदार संताजी आणि धनाजी यांच्यापुढे जीवाची भीक मागत होता. फक्त जुल्फिकार खानच नाही तर अली मर्दन खान, कासिम खान असे मोठमोठे मुघल सरदारांना आपल्या मावळ्यांनी आसमान दाखवलं होतं. तो कासिम खान तर इतका घाबरला होता की त्याने लढायला यायचे सोडून डोडेरी किल्ल्यात स्वतःला फाशी लावून घेतली होती. औरंगजेबाने कसेबसे सैन्य सावरून मराठ्यांची नवी राजधानी जिंजीवर चढाई करायचे ठरवले होते. तीन वेळा अपयशी होऊन चौथ्या वेळेस म्हणजे आठ जानेवारी सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी अखेर जिंजीवर मुघल सैन्य पोहोचलं आणि आपले राजाराम महाराज तिथून कसेबसे सुटतात व आधी वेल्लोर व तिथून विशाळगडावर येऊन पोहोचतात. जेव्हा संभाजी महाराजांना औरंगजेबाने मारले होते तेव्हा त्याला वाटलं की आता फक्त दोन वर्षात हे सगळं दख्खन काबीज होईल, पण आत्तापर्यंत पंधरा वर्ष उलटून गेली होती आणि औरंगजेबाच्या हातात बोटावर मोजणे इतके किल्ले हाती आले होते. पण सोबत आणलेली संपत्ती, फौज, राशन पाणी मात्र संपायला लागलं होतं.
म्हणून त्याच्या निकटवर्तीय सरदारांनी व त्याच्या मुलीने आपण परत दिल्लीला गेलेले योग्य राहील असा सल्ला दिला. औरंगजेबाने हताश होऊन तो सल्ला स्वीकारला सुद्धा, पण संताजी घोरपडे यांच्या मृत्यूची बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचली आणि त्याला परत एक आशेचा किरण दिसला. त्याने परत सैन्य बोलवलं आणि स्वराज्य काबीज करण्याचा प्रयत्न केला. तिकडे राजाराम महाराजांनी धनाजी जाधवांना सेनापती केलं आणि संपूर्ण मराठा सैन्याला तीन तुकड्यात विभागून मुघलांवर वेगवेगळ्या दिशेने हल्ला करण्याची योजना बनवली. आणि अजून दोन वर्ष औरंगजेबाचे स्वप्न स्वप्नच राहिलं. तो आता थकला होता. दिल्लीवरून येताना शिवा गया, अब दारुल इस्लाम का मेरा सपना दो साल में मैं पूरा करके दिखाऊंगा असे तो विचार मनात घेऊन आला होता. पण आधी संभाजी महाराज, मग राजाराम महाराज, संताजी, धनाजी आणि शूर पराक्रमी मावळ्यांनी त्याचं हे स्वप्न स्वप्नच ठेवलं व आत्तापर्यंत तब्बल वीस वर्ष औरंगजेब मराठ्यांशी लढत होता, पण त्याच्या हाताला काहीच लागलं नव्हतं. त्यावेळी औरंगजेबाला संभाजी महाराजांनी पाठवलेलं पत्र आठवत होतं. शंभूराजांनी जेव्हा औरंगजेब स्वराज्यावर चालून येत होता तेव्हा त्याला पत्राद्वारे म्हटले होते की मी व माझे आबासाहेब तुझ्या दिल्लीतून तर सुखरूप सुटून आलो होतो, पण तू जर स्वराज्यात एकदा आलास तर इथून तुला माघारी परत दिल्लीला जाता येणार नाही. आणि तसंच घडत सुद्धा होतं. पुढे दोन वर्षांनी म्हणजे तीन मार्च सतराशेमध्ये सिंहगड किल्ल्यावर राजाराम महाराजांचा वयाच्या फक्त तिसाव्या वर्षी आजारपणाने मृत्यू झाला. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा युवराज शिवाजी दुसरे हे छत्रपती झाले, पण त्यावेळी ते फक्त चार वर्षाचे होते. म्हणून राजाराम महाराजांच्या पत्नी राजमाता ताराराणी यांनी कारभार चालवायला सुरुवात केली. आता औरंगजेबाला परत वाटले की मराठ्यांचे पुरुष नाही, पण आता आपण एका महिलेला तर हरू शकतो, म्हणून त्याने परत सैन्याला लढण्याचे आदेश दिले. पण त्या औरंग्याला काय माहिती की या राजमाता ताराराणी दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून प्रत्यक्ष सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या कन्या आहेत. त्यांनी तर औरंगजेबाला इतकं पछाडलं की आपलं स्वराज्य तर सोडाच, पण त्याच्या हद्दीतील भोपाळ व भरूच ताराराणींनी जिंकून घेतलं. आणि ही खबर ऐकून औरंगजेब मात्र पुरता खचला. त्याने आता दिल्लीला परत जाण्याचा निर्णय घेतला. तो निघाला खरा, पण सध्याच्या अहिल्यानगरमधील भिंगार गावातून जात असताना त्याची तब्येत अचानक बिघडली आणि एकवीस फेब्रुवारी सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा स्वराज्याच्या मातीतच मृत्यू झाला. पुढे औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याच्या मुलीने व मुलाने सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची बिनछताची कबर बांधली. त्याचं संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करण्याचं स्वप्न मराठ्यांनी पूर्ण होऊच दिलं नाही आणि तो ती खंत सोबत घेऊन गेला. पुढे राजमाता ताराराणी यांनी औरंग्याच्या उरल्या सुरल्या फौजेवर छापे टाकले, राहिलेली संपत्तीसुद्धा लुटली व तिकडे मुघलांचा नवीन बादशाह झालेल्या बहादूर शाह प्रथमने तब्बल सतरा वर्ष कैदेत असलेले आपले संभाजीराजांचे सुपुत्र शाहूराजांना सोडलं व त्यानंतर तब्बल दहा वर्षांनी चार जुलै सतराशे एकोणीस रोजी मराठा सैन्य महाराणी येसूबाईंना सुद्धा कैदेतून सोडून आणते. त्या संभाजीराजांच्या मृत्यूनंतर तब्बल सत्तावीस वर्ष मुघलांच्या कैदेत होत्या. बघा, म्हणजे औरंगजेब फक्त दोन वर्षासाठी स्वराज्यात आला होता, पण त्याला तब्बल पंचवीस वर्ष न जिंकता लढाई करावी लागते आणि याच मातीत मरावंसुद्धा लागतं. तर हा होता संभाजीराजे गेल्यानंतर राणी येसुबाई, राजाराम महाराजांचा, संताजी धनाजी व शूर पराक्रमी मावळ्यांचा महाराणी ताराराणी व औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंतचा संपूर्ण इतिहास. आता इथून पुढे मराठेशाही खाली तंजावरपासून ते पार अफगाणिस्तानमधील कटकपर्यंत पोहोचते. आणि हा इतिहास जर तुम्हाला अशाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा असेल तर खाली कॉमेंट्समध्ये मला सांगा. व या व्हिडिओमधील जर इतिहास तुम्हाला सोप्या भाषेत समजला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.